SatyajitTambe, जे जवळपास 2 दशके काँग्रेस पक्षासाठी काम करत होते आणि सध्या विधान परिषदेत अपक्ष आमदार आहेत, यांनी काँग्रेसच्या अंतर्गत कार्यप्रणालीवर आणि केंद्रीय नेत्यांसोबत राज्यातील नेत्यांच्या संबंधावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. त्यांनी खासदार राहुल गांधी यांचे नाव घेत आपलं मत मांडलं आणि पक्षाच्या कार्यपद्धतीवर टीका केली. त्यांच्या या विधानामुळे काँग्रेसमध्ये खळबळ उडाली असून पक्षातील काही नेत्यांनी तांबेंवर पलटवारही केले आहेत. SatyajitTambe नेमके काय म्हणाले ते पाहूया.
छाती ठोक सांगतो, महाराष्ट्रातल्या कोणत्याही नेत्यांनी एक तासाच्या आत राहुल गांधीची अपॉइंटमेंट भेटायला जाऊन दाखवावं. कोणत्याही नेत्यांनी, कोणत्याही प्रदेश अध्यक्षांसह कोणी दाखवावं, एक तासात फोनवर बोलून दाखवावं.
कोणत्याही.
आणि असं जर नेतृत्व असेल तर खालच्या कार्यकर्त्यांनी कोणाच्या भरोश्यावर लढाई करायची आणि कोणाच्या भरोश्यावर बाजू घ्यायची, ही खरी वस्तुस्थिती आहे.
सकाळ समूहाला दिलेल्या या मुलाखतीत काँग्रेसच्या कार्यप्रणालीवर भाष्य केलं. त्यांनी काँग्रेसच्या नेत्यांना थेट आवाहन केलं की राज्यातील काँग्रेसच्या कोणत्याही नेत्याने राहुल गांधी यांची अपॉइंटमेंट घेऊन एका तासाच्या आत त्यांना भेटून दाखवावं. त्यांनी पुढे म्हटले की प्रदेशाध्यक्षांसह कोणताही नेता हे करू शकत नाही. इतकेच काय, कोणत्याही नेत्याने राहुल गांधी यांना फक्त फोन तरी करून दाखवावा. तांबे यांनी हे खुलं आव्हान देताना असं प्रश्नचिन्ह उपस्थित केले की अशा प्रकारे नेतृत्व असेल तर खालच्या कार्यकर्त्यांनी कोणाच्या जीवावर लढाई करायची. त्यांच्या या विधानातून राहुल गांधी यांच्याशी संपर्क साधण्यात नेत्यांना येणाऱ्या अडचणी आणि पक्षाच्या नेतृत्वाबाबत गंभीर शंका व्यक्त झाली आहे. SatyajitTambe यांच्या या विधानामुळे काँग्रेस पक्षात खळबळ तर उडालीच आहे, शिवाय अंतर्गत मतभेदही समोर आले आहेत. त्यांनी राहुल गांधी यांचं नाव घेऊन पक्षाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याने काँग्रेसमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. ठाकूर आणि पाटील यांनी तांबेंवर पलटवार करत पक्षाची बाजू मांडली असली तरी या प्रकरणाने काँग्रेसच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तांबे यांच्या एकीमुळे पक्षाच्या नेतृत्वाबाबत आणि नेत्यांमधील समन्वयाबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.